हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. हे बंध प्रेमाचे, हे बंध नात्यांचे, असाच टिकू दे हा बंध आपल्या नात्याचा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वास नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू श्रावण पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास रक्षाबंधन या व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस व शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे रक्षाबंधन. राखी पौर्णिमा शुक्रवारी दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांपासून सुरू होत आहे व शनिवारी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पण पौर्णिमेसोबत भद्रा या अशुभ योगाला देखील सुरुवात होत आहे. तसेच शनिवार हा अशुभ वार आहे, म्हणजे दोनही दिवशी पंचांग शुद्धी नाही. अशा वेळी आपणाला शिवलिखित मुहूर्तांचा आधार घ्यावा लागणार आहे. तेव्हा राखी पौर्णिमा आपण दोनही दिवशी साजरी करू शकता. रक्षाबंधनासाठी शुभ मुहूर्त अर्थात शिवलिखित मुहूर्त असे आहेत मित्रांनो. शुक्रवार दुपारी दोन वाजून चौदा मिनिट ते दोन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत हा काही वीस पंचवीस मिनिटांचा कालावधी आहे मित्रांनो. जर शक्य होत असेल आपल्याला तर आपण अवश्य या काळामध्ये प्रत्यक्ष भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर आपल्याला राखी बांधायची. दुसरा मुहूर्त याच दिवशी असा आहे की सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत हाही आपल्याला जवळजवळ एक दीड तासाचा काळा कालावधी मिळतो आहे. रात्री तिसरा मुहूर्त दहा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. याही तिसऱ्या मुहूर्तावर आपल्याला भरपूर वेळ मिळतो आहे मित्रांनो, जवळजवळ दोन तासाचा. तर यामध्ये आपण आपण जर जमत असेल रात्री उशिरा तर अवश्य हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम करू शकता. आता येतो शनिवार.
शनिवार सकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत हा पहिला योग आहे, दीड तासाचा साधारण. तर दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत अर्थात पौर्णिमा संपेपर्यंत हा दुसरा मुहूर्त आहे. शुक्रवारी तीन मुहूर्त तर शनिवारी दोन मुहूर्त आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, रक्षा बंधन याचा अर्थ रक्षा म्हणजे सुरक्षेच्या बंधनात अडकणे, अडकवणे किंवा स्वतःला अडकवून घेणे. अर्थात भावा बहिणीच्या प्रेमात रक्षा बंधन एक दिवसाची, सुरक्षा मात्र वर्षभराची. अशा सुरक्षेचे प्रमाण दरवर्षी वाढते असावे मित्रांनो, कारण हेच एकमेव नाते या जगात पवित्र राहिले आहे. यानंतर आई मुलाचे, नंतर पती पत्नीचे. मित्रांनो, आजच्या घडीला आमच्या देशात स्त्रीला स्वातंत्र्य असले तरी सुरक्षा मात्र नाही. तिचे रक्षण करणे गरजेचे आहे. आपल्यापेक्षा मोठी असेल तर आपली माता, लहान असेल तर आपली बहीण माना. सख्या भावा बहिणींनीच एकमेकांना सुरक्षा प्रदान करावी असे नाही मित्रांनो. जगातील सर्व स्त्रिया माझ्या माता भगिनी आहेत, यातील फक्त एक स्त्री सोडून, अशी शपथ उद्याच्या मुहूर्तावर अर्थात या राक्षी राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर प्रत्येक पुरुषाने घेणे गरजेचे आहे. तसेच स्त्रीने देखील. जुने नाते तर आहेच, याशिवाय नवीन नाते जोडा जोडण्याचा प्रयत्न करा. राखी एक न तुटणारा रेशीम धागा आहे खरा, पण भावा बहिणींना वर्षभराचे संरक्षण देणारा आहे. भावा बहिणींमध्ये कटुता असता मागील वर्षाची सर्व कटुता विसरून जाऊन राखी बंधनाने पुन्हा एकत्र यावे. राखी बांधताना काही नियमांचे पालन मात्र अवश्य करावे. सध्याच्या सरकारने याही वर्षी आपल्या लाडक्या बहिणीच्या सणाला सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली नाही. याचे भावा बहिणीला अजूनही काहीच कसे वाटत नाही याचे नवल मला वाटत आहे मित्रांनो. आपल्या नोकरी व्यवसायातून खाली मुहूर्तांना लक्षात घेऊन रक्षाबंधनासाठी वेळ काढावा वा जमल्यास सुट्टी देखील घ्यावी मित्रांनो, घेऊ शकता. शक्य असल्यास आपल्या भाऊरायाला पहाटे तेलाभ्यंग स्नान घाला. नवीन वस्त्रांची देवाणघेवाण करा. सर्वात प्रथम श्री गणेशाला, आपल्या कुळदेवतांना, इष्टदेवतांना, मंत्र दीक्षा गुरूंना विधिवत नित्य देवपूजेत रेशमाची राखी अर्पण करा. यानंतर आज दोघांनी भारतीय पद्धतीचे नवीन वस्त्र धारण करावे. राखी बांधेपर्यंत भावा बहिणींनी उपवास करावा. राखी बांधताना भावाचे तोंड पश्चिम दिशेला असावे. राखी बांधताना बहिणीने आपल्या डोक्यावर पदर घेणे व भावाने आपल्या डोक्यावर टोपी घालणे आवश्यक आहे. खाली सतरंजी टाकून भारतीय बैठकीत रक्षाबंधनाचा कार्यक्रम करा. रांगोळी काढून रांगोळी काढणे प्रकार पूर्णपणे बंद करा मित्रांनो. यामुळे मनासारखे वावरता येत नाही त्या जागेमध्ये आणि बसण्या उठण्यावर बंधने देखील येतात मित्रांनो. आपल्या भावाला वा त्या समान व्यक्तीला मुहूर्त समय राखी बांधावी. रंगीत लोकरी गोंड्याच्या राख्यांचाच वापर करा. प्लास्टिक वा धातूमुळे शरीराला स्नानाच्या वेळी इजा होऊ शकते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे मित्रांनो, तो आपणास सांगत आहे. विवाहित भावाचा डावा हात खाली ठेवू नका. त्या हातात गंधाक्षत लावलेले एक श्रीफळ द्या. अविवाहित भावाच्या हातात एक फुल व थोडे अक्षत द्या. उजव्या हाताच्या अनामिका व मध्यमा या दोन बोटांनी कुंकुम तिलक करून मग राखी बांधावी. आपल्या भावाच्या कपाळी कुंकवाचा टिळा लावताना या मंत्राचा उच्चार अवश्य करावा मित्रांनो. गंगा पूजे यमुना को, यमी पूजे यमराज को, सुभद्रा पूजे कृष्ण को, गंगा जमुना नीर बाहे, मेरे भाई की आयु बढ़े. सुपारी व सोन्याची अंगठीने भावाला औक्षण करावे. आपल्या भावाला राखी बांधताना या मंत्राचा उच्चार अवश्य करावा मित्रांनो. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम प्रतिबद्धा प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचला. मित्रांनो, आपल्या भावाला कुणाची वाईट नजर लागू नये म्हणून त्याच्या डोक्यावरून पिवळ्या मोहऱ्या ओवाळून टाक्यात. वयाने मोठ्या असलेल्या भाऊ वा बहिणीच्या पाया पडून आशीर्वाद घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, भावा बहिणीने एकमेकांचे रक्षण करण्याची जबाबदारी घ्यावी. जगातील सर्व स्त्री पुरुष आपले बंधू बांधव आहेत असे समजावे. फराळाचे वा जेवणाचे सर्व पदार्थ आपल्या लाडक्या भावासाठी बहिणीने आपल्या हाताने स्वतःच बनवावे. वर्षभरात कधीही वादविवाद भांडणे करू नका, गैरसमज होऊ देऊ नका. झाल्यास प्रत्यक्ष चर्चा करून ते सोडवा मित्रांनो. भावा बहिणीने एकमेकांना काही मौल्यवान गरजेच्या वस्तूची देवाणघेवाण अवश्य करावी. यानंतर शेवटी मागच्या आठवणी काढत हसत खेळत गप्पा मारावेत आणि आनंदाने एकमेकांचा निरोप घ्यावा. मित्रांनो, अशा प्रकारे भावा बहिणींनी आपले प्रेम पारंपरिक पद्धतीने राखी पौर्णिमा निमित्त प्रकट करावे. एकमेकांना सर्व संकटात तन मन धनाने मदत करावी. मग नाते सख्य असो वा परके, परजातीचे असो वा परधर्माचे, दिलेले वचन अवश्य पाळा, अगदी जीवाची पर्वा न करता. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा राखी पौर्णिमे निमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.